दरम्यान ठाकरे गटाच्या वर्धापन दिन सोहळ्यामध्ये Uddhav Thackeray यांनी विरोधकांना कम ऑन किल मी असं आवाहन केलं होतं. यावरती प्रतिक्रिया देताना मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची पत्नी अमृता फडणवीस यांनी सुद्धा आता शांततेचं आवाहन केलंय. त्यामुळे जो शिवसेनेचा वर्धापन सोहळा पार पडला त्याच्यामध्ये कार्यकर्त्यांना आवाहन करताना कम ऑन किल मी असं Uddhav Thackeray यांनी म्हटलं. त्यानंतर राजकीय वर्तुळामध्ये आरोप प्रत्यारोपांच्या फैरी सुद्धा रंगल्या. मात्र आता मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंच्या पत्नी अमृता फडणवीस यांनी सुद्धा आता शांत राहण्याचं आवाहन केलेलं आहे.
आज आंतरराष्ट्रीय योग दिन आहे आणि योग काय सांगतं? योग आहे शांतीचं प्रतीक. प्रत्येक माणूस किंवा प्रत्येक ऑर्गनायझेशन एक्झिस्ट करणारच आणि आपल्याला असा विचार करायची गरज नाही आहे की आपल्याला कोणी मारेल, किल करेल. हा शांतिप्रिय देश आहे, शांतिप्रिय पार्टी आहे पॉवरमध्ये महाराष्ट्रात, तर सगळे को एक्झिस्ट करतील लोकांच्या भल्यासाठी.